जे अंकिता बरोबर अंकिताने म्हटलं की हा, मी ते म्हणाले की चल तू आता जे बोललाय ते तू कर.
तू डील केली म्हणून त्यांनी तुला 3ला हो म्हटलं. नाहीतर मग जर तू डील केली नसतं तर तुझं काय व्हॅल्यू होतं?
माहिती नाही मला. आता बघ ही बोलते अरे तू आता स्वतः इथे म्हणाले ना
हा, ऐका ना.
3 लाखाची.
डीपी दादा आणि मी आम्ही बोललेलो आहे ही गोष्ट.
3 आहे, 3 लाखाची की तुला 3 लाखाला
पण शब्द मी दिला नाही तर मी जान्हवीला देऊ शकलो असतो दोनची एकची पाठी दोन.
कशाला फिरवतोस, कशाला सारवा सारव करतोय शेवटच्या 4 दिवसात? तुला इकडेही बरं राहायचंय, तुला तिकडेही बरं राहायचंय, कशाला?
कमाल आहे यार. मी जे खरं आहे त्याच्या बरोबर आहे. मी तुझ्या बरोबर पण नाही, मी त्यांच्या बरोबर पण नाही आहे.
अरे मग द्यायचं होतंस तिला, द्यायचं होतं. आता तो म्हणतोय मी नाही तर जान्हवीला दिलं असतं, ती डील झाली असती तर, पण त्या शब्दामुळे मी राहिलो नाही.
मला हे म्हणाले तू आता तू एक मिनिट, तू आता तिथे तू आता तिथे मला म्हणाली की तुला एवढा वेळ का लागला म्हणून.
मग कशाला ह्याला शब्दाची आठवण करायला लागली ना. हे का सगळीकडे बरा राहायचा, त्याला तुझ्याही विरोधात नाही जायचंय, त्याला आमच्याही विरोधात नाही जायचंय, त्याला जान्हवीलाही पकडायचंय, तर सगळ्यांना पकडायचंय आणि असं असं करत पुढे जायचंय, पण स्वतःच्या हिमतीवर नाही जायचंय.
तू ज्या वेळेला डील दिलेली मला, तू मला ज्या वेळेला डील दिलेली त्यावेळेला मी थांबलेलो, मी खूप वेळ थांबलेलो. मी का थांबलेलो? त्यानंतर ह्यांनी शब्द दिला मला, त्यानंतर डीपी दादा मला म्हणाले.
रसिका हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.